इंडियन रबर कंपनीच्या कामगारांना अठ्ठावीस वर्षांनी मिळणार दिलासा. इंडियन रबर कंपनीच्या कामगारांना तब्बल अठ्ठावीस वर्षांनी दिलासा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सहानुभूती म्हणून कामगारांना कंपनीकडून आर्थिक देणी मिळावीत यासाठी आमची कार्यवाही सुरू असून कंपनीची जागा क्लस्टरसाठी घेण्यात आल्याने आयुक्तांना देखील सकारात्मक भूमिका घेतली असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीनंतर पुन्हा भाजपच्या खोपट येथील कार्यालयात आमदार संजय केळकर यांचा जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम सुरू झाला असून अनेक नागरिकांनी तक्रारींची निवेदने सादर केली. उपक्रमात इंडियन रबर कंपनीचे कामगार प्रतिनिधीही उपस्थित होते. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना श्री केळकर यांनी कामगारांना दिलासा मिळण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याची माहिती दिली. श्री केळकर म्हणाले, गेली अठ्ठावीस वर्ष कामगारांना त्यांची देणी मिळाली नाहीत. कामगार आयुक्तांकडे बैठक घेऊन चर्चा करण्यात आली आहे. न्यायालयात दावा हरले असले तरी या कामगारांना सहानुभूती म्हणून त्यांची देणी मिळावीत यासाठी कार्यवाही सुरू आहे. विशेष म्हणजे कंपनीची जागा क्लस्टर योजनेसाठी घेण्यात आल्याने ठाणे महानगरपालिका आयुक्तांनी या कामगारांना न्याय मिळेल याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, अशी माहिती श्री केळकर यांनी दिली. उपक्रमात नवनिर्वाचित नगरसेवक सीताराम राणे, नगरसेवक विकास पाटील, नगरसेवक सुरेश कांबळे, नगरसेवक वैभव कदम, नगरसेविका उषा वाघ यांच्यासह योगेश भंडारी, राजेश गाडे, शेखर पाटील, गौरव सिंग आदी पदाधिकारी उपस्थित होते.
पालिकेच्या निवडणुकीच्या नंतर लगेचच दोन दिवसांनी आज सोमवार आपण हा जनसंवाद कार्यक्रम सुरू केला, कारण की लोकांचे अनेक प्रश्न हे प्रलंबित असतात. तर आज देखील ज्यावेळेला सुरू करणार असं आम्ही जाहीर केलं तर त्याच्यानंतर आज देखील मोठ्या प्रमाणामध्ये लोक आले होते. मग बदलापूर असेल, ठाणे असेल, भिवंडी असेल, असं निरनिराळ्या भागातलेही काही प्रतिनिधी आले होते. याच्यामध्ये फसवणुकीचं प्रकार जे झालेले आहेत ते लोक बरेच होते. इंडियन रबर कंपनीचेही कामगार आले होते, त्यांना तर अठ्ठावीस वर्ष झाली अजून त्यांची देणी मिळालेली नाही आहे. आणि त्याच्या संबंधामध्ये देखील आम्ही आयुक्तांच्या बरोबर एक बैठक घेतली आणि कोर्टात जरी हरले असले तरी सहानुभूतीचा, माणुसकीच्या हिशोबाने त्या कंपनीकडनं त्यांना देण्याच्या संबंधी आमची कार्यवाही चालू आहे आणि आयुक्त महापालिकेचे यांनीही कबूल केलेलं आहे, कारण त्या कंपनीची जागा जी आहे ती क्लस्टर करता घेण्यात आलेली आहे आणि त्यामुळे या कामगारांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. फसवणुकीच्या संबंधी ई ओ डब्ल्यूमध्ये अनेक तक्रारी प्रलंबित आहेत. एकतर ई ओ डब्ल्यूची दिरंगाई, तिथली अस कमी असलेली मॅनपॉवर आणि त्याच्यामुळे वाढत असलेल्या तक्रारी फसवणुकीच्या, याच्यामुळे या संबंधामध्ये वरच्या स्तरावर, शासन स्तरावर मी विनंती करणार आहे की इथे इकॉनॉमिक ऑफेन्सच्या तक्रारी जसं सायबरच्या आहेत तसे इकॉनॉमिक ऑफेन्सच्या वाढत चालल्या आहेत, त्याच्यामुळे इकडे अधिक लोकांची, अधिक अधिकाऱ्यांची गरज आहे, तर ती शासनाने देण्यासंबंधीमध्ये मी पुढच्या काळामध्ये पाठपुरावा करणार आहे. बाकी म्हणजे बदलीच्या संबंधामध्ये, प्रवेशाच्या संबंधामध्ये असे निरनिराळे नागरिक जे आहेत ते येतात. पुढच्या काळामध्ये आता हा आमचा जो जनसंवाद कार्यक्रम आहे तो सुरळीतपणे पुन्हा एकदा, कारण आता निवडणुका संपल्या आहेत, सोमवार आणि शुक्रवार हा सुरू राहील आणि समस्या आणि त्याची सोडवणूक ही या ठिकाणाहून केली जाईल. महापौर होतोय महाराष्ट्रामध्ये आणि एक प्रकारची ही सुनामी आलेली आहे आणि विकासाच्या बाजूने लोक मतदान करतायत. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश ज्या झपाट्याने चाललेला आहे, तर लोक भारतीय जनता पार्टीला प्राधान्य देत आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे इथेही महापौर जो आहे तो महायुतीचा असेल, त्याची संख्या जास्ती आहे, त्याचा महापौर होतो. त्याच्यामुळे या ठिकाणी तेच होईल.
हा, तुम्ही असंही म्हणाला होतात की आम्ही विरोधी बाकावर बसायला तयार आहोत, तर मग नेमकं यामागील कारण काय?
नाही, असं आहे ना की शेवटी विरोधी पक्षाचं काम किंवा अंकुश ठेवण्याचं काम देखील कोणी ना कोणी लोकशाहीमध्ये करायला लागतं आणि त्याच्यामुळे जर सन्मानपूर्वक आमचं काही वाटप नाही झालं सत्तेमध्ये, तर अशी काही आम्हाला आग्रही आमची काही भावना नाही आहे की सत्तेतच बसलं पाहिजे. शेवटी ठाणेकरांच्या हिताकरता सत्तेत जरी असलो तरी किंवा विरोधामध्ये असलो तरी देखील अंकुश ठेवणं, त्या योजना योग्य दिशेने चालवणं आणि विकास हा दिशाहीन होता कामा नये, पारदर्शी विकास जो आहे तो आम्हाला अभिप्रेत आहे आणि तो होण्याकरता आणि त्याचा भूमिका जी आहे ती निभावण्याचं काम आम्ही इथे या शहरामध्ये
मग भविष्यामध्ये युती राहील की नाही राहील? भविष्यामध्ये युती राहील की नाही राहील?
आता युतीमध्ये तर आम्ही लढलो आहोत. महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे, केंद्रामध्येही आम्ही एकत्रितपणे आहोत. या ठिकाणी मुद्द्यांवर देखील आम्हाला जर आमच्या जाहीरनाम्याप्रमाणे होत नसेल तर आम्ही त्याच्यावर देखील बोट ठेवून तिथे वेळ पडली तर संघर्ष करू.
अं, जसं आता तुम्ही म्हणालात की वेळ पडले तर संघर्ष करू, जर महापौर नाही मिळाला तर उपमहापौर पदासाठी काय दावा?
नाही, आम्ही कुठलीही काही पदासाठी बसणार नाही. वेळ पडली तर आम्ही बा विरोधी बाकावर देखील बसायची आमची तयारी आहे. दोन हजार सतराला आम्ही विरोधी पक्ष म्हणूनच काम करत होतो, आम्ही काही अलायन्समध्ये नव्हतो, वेगळेच लढले होते. त्याच्यामुळे मेन फोकस जो आहे तो ठाणेकरांचा हित, ठाणेकरांचा हॅपीनेस इंडेक्स जो आहे तो कसा वाढेल आणि चौफेर कशा पद्धतीने विकास होईल पारदर्शकपणे, त्याच्यामध्ये आमचा जास्ती फोकस असतो.